नव्हे तर जे आपल्या पूर्ण भारतात हिंदू देवी देवतांची मंदिरं आहेत ते फक्त एकाच देव देवतामुळे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज आपण जो हिंदू धर्म टिकवतोय, ज्या हिंदू धर्मात आहोत, तर त्याच हिंदू धर्मातील प्रत्येक व्यक्ती हा ताठवानाने जगला पाहिजे. त्यासाठी धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराजांनी बलिदान दिले पाहिजे, तर बलिदान दिले आहे, तर त्यासाठी या महापुरुषांचे नाव आपण आधी घेतलेच पाहिजे. तर आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी तुम्ही सर्वजण इथे उपस्थित आहात, तर तुम्हा सर्वांचे देखील आज सर्वात प्रथम मी स्वागत करते. आणि आज जो कार्यक्रम आपण आयोजित केला आहे दुर्गा वाहिनी तर्फे तर्फे हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे आयोजित केला आहे. तर यामागचा उद्देश काय आहे, तर प्रत्येक महिला ही सक्षम झाली पाहिजे, प्रत्येक महिला आपल्या स्वतःच्या पायावर स्वतः उभी राहिली पाहिजे, कमीत कमी महिलांना स्वतःचे संरक्षण स्वतः करता आले पाहिजे आणि आपला हिंदू धर्म आपल्याला टिकवता आला पाहिजे, आपली संस्कृती आपल्याला जपता आली पाहिजे. यामागचा हा उद्देश, कार्यक्रम ठेवण्यामागचा हा उद्देश आहे. तर आज प्रत्येक जण म्हणतो की हिंदू एकत्र येत नाहीये किंवा हिंदू एक हिंदूच हिंदूसाठी लढत नाहीये. तर मी त्यांना सांगेल की आँख उठाकर देखो तुम, जहां तक तुम्हें भगवान नजर आएगा, आँख उठाकर देखो तुम, जहां तक तुम्हें हिंदुस्तान की मिट्टी नजर आएगी, वहां तक तुम्हें एक हिंदू नजर आएगा. आज आज तुम्ही आम्ही इथं जमलोय तो फक्त आणि फक्त एक हिंदू म्हणून, असं नाही की यात मराठा आहे, माळी आहे, कोणी क्षत्रिय आहे, दलित आहे, तर जाती जातीमध्ये नाही, तर आपण एक हिंदू म्हणून इथं जमलो आहे. आणि यासाठी मी म्हणेल की कंधों से बड़ी छाती नहीं होती, कंधों से बड़ी छाती नहीं होती, हिंदू धर्म से बड़ी कोई जाति नहीं होती. दीपक ही दीपक ही नहीं रहा तो क्या करोगे उस बाती का, दीपक ही नहीं रहा तो क्या करोगे उस बाती का, और धर्म ही नहीं रहा तो क्या करोगे उस जाती का. तर आपल्याला जातीवाद न करता आपल्याला एकत्र झालं पाहिजे, धर्मासाठी लढलं पाहिजे आणि महिला खरं तर सक्षम झाल्या पाहिजे. कमीत कमी महिला बाहेर पडतात, तुम्ही बाहेर पडतात किंवा तुमची मुलगी असेल ती शाळेत कॉलेजला बाहेर जाते तर ती सुरक्षित असली पाहिजे. कारण आपल्या सर्वांना एक चिंता असते, मुलगी जरी आपली बाहेर असली ना, कॉलेजला शाळेला जात असेल तर आपल्याला एक चिंता असते घरी येऊपर्यंत कशी येईल, वेळ किती होईल. तर तिने कमीत कमी स्वतःला तिची सुरक्षा स्वतः करता आली पाहिजे, एवढी ती सक्षम पाहिजे. आणि आता महिला सुरक्षेचा विषय निघालाय तर मी बोलेन की मी शिवकालीन एक प्रसंग तुमच्यासमोर मांडू इच्छिते की ज्यावेळेस शिवरायांचा राज्याभिषेक होता रायगडी, तर सर्व तेथील गावात एक दवंडी पेटवली होती की सर्व शेतकरी ज्यांच्या घरी गौमाता आहे त्यांनी त्यांचं दूध जेवढं शक्य होईल तेवढं रायगडावर घेऊन यायचे. आणि एक सर्वसामान्य घरातील एक स्त्री होती हिरकणी, तिची आणि तिने ही दवंडी ऐकली. तिची खूप दिवसांपासून इच्छा होती की मला आपल्या राजांना बघायचंच नाही. आणि त्या कालीन एक प्रथा होती की काही काळानंतर, सायंकाळानंतर रायगड गडावरचे दरवाजे बंद केले जाते, येण्या जाण्याचा मार्ग बंद केला जाईल. तर मग काही कारण जरी आले तरी तो उघडला जाणार नाही. पण नंतर तिच्या लक्षात आले की आपलं लहान बाळ, आपलं तहान बाळ एकटं घरी आहे, ते त्याच्या आई विना कसं राहू शकतं. तर ती लवकर घराकडे गडावरून उतरायला निघाली, पण तोपर्यंत दरवाजा बंद झाला होता. आणि तिने मावळ्यांना खूप विनंती केली की कृपया करून हा दरवाजा उघडा, कारण माझं लहान बाळ, तहान बाळ एकटं घरी आहे, तो त्याच्या आई विना एकटं नाही राहू शकत. पण आता वरतून आदेश तसा होता, वरतून प्रथाच तशी होती की ते तिची मदत करू शकले नाही. आणि मग का तिला सांगितलं की तू दिवस मध्यरात्री तो डोंगर तिने पार केला. मध्यरात्री तिने गावाची वेश गावा यात कार्यरत आहात, तुम्ही देखील यात सहभागी व्हा. आपल्या मुलीचे, आपले स्वतःचे संरक्षण आपल्याला कसे करता येईल हे बघा. आणि आपल्या महाराजांची, आपल्या जिजामातेंची आपल्याला शिकवण आहे की मुलींना स्वतःचे संरक्षण स्वतः करता आले पाहिजे. आणि मुलींनी सुद्धा हे दाखवून द्यायचंय की मुली ह्या कोणापेक्षाही कमी नसतात. मुलींनी जर मनात आणलं तर त्यांना जो नराधम छेडतोय त्याला ते तिथंच प्रत्युत्तर देऊ शकतात. कारण जर तुमच्याकडे कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर तुम्ही तिथंच गप न बसता त्याला त्याचा बापच दाखवला पाहिजे असं का. जय शिवाजी.
अमृता कवडेसाठी आपली जी ताई आहे, अमृता ताई, तिने आपल्या भाषणातून दाखवून दिलेला आहे. खरंच बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र घेत छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मराठी मराठी स्वराज्याची मेख रोवली आणि खऱ्या अर्थानं तोच आदर्श घेऊन अनेक राजांनी, अनेक लोकांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा झेंडा आरपार नेलेला आहे. आज खरं ना तरी एका I T कंपनीतल्या मुलीवर चाकूने हल्ला करून तिची हत्या करण्यात आली पुण्यामध्ये. तर जर तिला स्वयंरक्षणाचे धडे जर दिले गेले असते तर नक्कीच ती त्या ज्या नराधमाने तिची हत्या केली ते ती यापुढे या विश्व
एकाला एकच खाली जाणं, घरी जाणं चुकले होते.
चंदुकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं जो काही लकी ड्रॉ ठेवला.
नमस्कार, मी जयश्री पोटे, विश्व हिंदू परिषद दुर्गा वाहिनीची अहिल्यानगर जिल्हा संयोगिका. तर आपल्या दुर्गा वाहिनीनिमित्त आपण विश्व हिंदू कार्यक्रमानिमित्त हळदी कुंकानिमित्त आपण इथे विजय लाईन भिंगार येथे भवानीनगर येथे एक भव्य दिव्य असं हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला होता. तर तिथे कमीत कमी पाचशे महिला उपस्थित होता आणि त्याचं साठी विविध प्रकारचे गेम घेण्यात आलेले आहेत आणि वेगवेगळे प्रकारचे त्यांना गिफ्ट देण्यात आलेले होते. त्यांचा उत्साह सांगता सांगता येत नाही आहे. खूप अ, प्रचंड प्रमाणात उत्साह होता आणि सगळ्या महिलांनी इथे आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यांना आपलं हिंदू धर्माविषयी आणि अ, दुर्गा वाहिनीविषयी, महिलांचं सक्षमीकरणाविषयी आम्ही इथे अ, सांगे सांगितलेलं आहे आणि बायकांना आणि महिलांना खूप आनंद झालेला आहे त्या विषयावरती. अजून काय सांगू?
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.